सुप्रिया सुळे ईव्हीएमवरच जिंकल्या, मग राहुल गांधींची नौटंकी का? चंद्रशेखर बावनकुळेंचं प्रत्युत्तर, मतदानावर बोलले. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज शुक्रवारी पत्रकार परिषद घेत महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत अनेक गैरव्यवहार झाल्याचा आरोप केला. गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रात 32 लाख मतदार जोडले गेले, पण 2024च्या लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकांमध्ये 39 लाख मतदार कसे जोडले गेले असा आरोप राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर केला आहे. आता भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी राहुल गांधींना जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि विरोधक महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक झालेला दारुण पराभव स्वीकारण्याच्या मानसिकतेत अजूनही आलेले नाहीत, किंबहुना पराभवाच्या धक्क्यातून ते अद्याप सावरलेले नाहीत आणि म्हणूनच आता ते मतदारसंख्येवर संशय घेत आहेत. खरं तर निवडणूक आयोगानं यापूर्वीच मतदार वाढीबाबत वारंवार स्पष्ट उत्तरं दिली आहेत, तरीही दिशाभूल करणारे आरोप करून लोकशाहीची बदनामी करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून सातत्यानं केला जात आहे, असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी ट्विट करत म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.